Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर मतदारसंघाबाबत उमेदवारांची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. येत्या काही तासात ती होण्याची शक्यता आहे. मात्र तत्पूर्वी शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारासाठी त्यांचे पुत्र संभाजीराजे छत्रपती यांनी आत्तापासूनच पायाला भिंगरी बांधली आहे. महाविकास आघाडीद्वारे अधिकृत घोषणेची औपचारिकता अद्याप बाकी असली तरी त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र संभाजीराजे यांनी पहिल्या बैठकीतच जाहीर केल्याप्रमाणे त्यांनी संपूर्ण ताकद पणाला लावत कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठका व प्रचार दौरे सुरू केले आहेत. त्यामध्ये आजरा, चंदगड, गडहिंग्लज तसेच राधानगरी तालुक्यातील प्रमुख राजकीय मंडळींसह मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. राधानगरी दौऱ्याबाबत बोलताना संभाजीराजे छत्रपती यांनी राजर्षी शाहू महाराज छत्रपती यांचे विशेष प्रेम असणारा राधानगरी प्रांत म्हणजे महाराजांच्या कन्या राधाबाई राणीसाहेब यांच्या नावाने वसलेला आहे. आजही राधानगरी भागातील लोक छत्रपती घराण्यावर तितकेच प्रेम करतात याचा वारंवार प्रत्यय येत असल्याची बोलकी प्रतिक्रिया नुकतीच दिली आहे. त्यामुळे लोकसभेचं मैदान तोंडावर असलं तरी या निमित्ताने संभाजीराजे छत्रपती यांचे प्रचार दौरे आता जिल्ह्यात लक्षवेधी ठरत आहेत. त्यामुळे विरोधात कोण या प्रश्नाचे उत्तर मिळण्यापूर्वीच संभाजीराजे छत्रपती यांनी लोकसभा गुलालासाठी आपली यंत्रणा आतापासूनच संपूर्णतः सक्रिय केली असल्याचं स्पष्ट झालं आहे. Live Marathi bureau office, Sumit Tambekar.